अबोली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत विजय विजयही अटक करवते आणि त्यावेळेस आपण पाहतो अंकुशला ती धीर देते अंकुश तू काही काळजी करू नको कैद्याला मिळणाऱ्या सर्व सुविधा तिला मिळतील माझ्यामध्ये तेवढी माणुसकी आणखी जिवंत आहे तेव्हा अंकुशा तिला बोलतो तुझ्या जर माणुसकी असतील तर तू अशी वागलीच नसती तेव्हा विजय बोलते अंकुश मला चांगलं ठाऊक आहे तुझ्यासाठी हे बाळ किती महत्वाचं आहे त्यानंतर आपण पाहतो त्यानंतर आपण पाहतो अबोली याही होणार असते आणि तेव्हा ताळीमध्ये पूजा ठेवलेली असते आणि अंकुशाने आणि हे पूजा करत असतात त्यावेळेस त्या ठिकाणी ज्या राजाध्यक्ष त्यानी ते बोलते आबुली तू आई होणार आहेस ना आणि अंकुश तू तु बाबा तुमच्या बाळासाठी माझ्याकडून एक गिफ्ट आहे असे बोलून ती एक बॉक्स देते आणि अंकुशात तो बॉक्स उघडून पाहतो तर त्यामध्ये एक रिपोर्टचा पेपर असतो आणि तो पेपर वाचल्यानंतर त्याला मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि त्याच्या हातातून ते, ते रिपोर्ट्स खाली पडतात आणि अबोली ही अंकुशला विचारते अंकुश सर काय झाले काय आहे या पेपरमध्ये आणि विजय हे सांगते या रिपोर्टनुसार अबोलीच्या पोटामध्ये वाढणारे बाळ हे अंकुशचे नाही आणि त्यामुळे अंकुश आणि सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अबोलीच्या बाळाचे डी एन ए रिपोर्ट्स कोणी बदलले हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे अबोली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका